अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत, हे बघा आपल्याला 12 राशी, आपल्या ज्या 12 राशी आहेत त्यामधून एक रास जे आहे मित्रांनो मेष राशी. या लाल किताबाचे जे तोडगे आहे मित्रांनो ते आपल्याला बघणार आहोत. हे बघा, राशीनुसार काही उपाय करायचे आहे. या राशीच्या लोकांनी काय करावे काय करू नये त्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. हे बघा मित्रांनो, आपल्याला या होळीपासून हे उपाय सुरू करायचे आहे मित्रांनो. आपण होळीच्या आधीही हे उपाय केले तरी चालेल मित्रांनो. आपल्याला म्हणजे हे असं नाही की एक महिना करायचे आहे की 2 महिने करायचे आहे की एक दिवस करायचे, असं नाही मित्रांनो. आपल्याला हे वर्ष 2024 जे आहे हे वर्षभर हे काम म्हणजे हे उपाय आपल्याला करायचे आहे. बघा मित्रांनो, चला बघूया. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांनी काय करायचं आहे बघा मित्रांनो, कुणाकडूनही कधीही कोणतीही वस्तू फुकट घेऊ नका मित्रांनो. मेष राशीच्या लोकांनी कधीही कुणाकडूनही फुकट वस्तू घेऊ नका. आणि त्यांना जर हात रुमाल जर वापरायचा आहे मित्रांनो तर तांबड्या रंगाचा हात रुमाल त्यांनी नेहमी नेहमी त्यांच्या जवळ ठेवावा मित्रांनो, त्यांना कामात यश मिळेल. आणि हे बघा काय करायचं आहे, हे बघा संध्याकाळ दिवस संपल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस दळलेले जे गहू आहे मित्रांनो, गव्हाचे जे पीठ आहे मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करायचं आहे. गूळ मिक्स करायचं आहे आणि ते लहान मुलांमध्ये वाटायचं आहे मित्रांनो. हे बघा, नाहीतर मग एक गव्हाची पोळी तयार करायची आहे, त्यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे, पोळी तयार करायची आहे, तिला बारीक चुरून घ्यायचं आहे, त्यामध्ये गूळ मिक्स करून चुरमा करायचा आहे आणि ते लहान मुलांमध्ये तो वाटायचा आहे मित्रांनो. हे बघा, त्यामुळे आपल्या कामामध्ये यश येईल मित्रांनो. कोणतेही काम अडलेले नडलेले कामे असेल ते संपूर्ण आपले पूर्ण होतील. हे बघा, आपल्याला गुरूंची सेवा करायची आहे. गुरूंची जमेल तितकी सेवा आपल्याला करायची आहे. आईची जमेल तितकी सेवा करायची आहे, वडिलांचीही जमेल तितकी सेवा करायची आहे मित्रांनो. साधू पुरुष जे आहे मित्रांनो, हे साधू जे असतात मित्रांनो, त्यांचीही जमेल तितकी सेवा आपल्याला करायची आहे. गोड पदार्थ आपल्याला वापर करायचा नाहीये मित्रांनो, गोड पदार्थाचा वापर करायचा नाही. तसेच कुणालाही गोड पदार्थ आपल्याला देऊन त्याबद्दल पैसे घ्यायचे नाहीये. म्हणजे कुणालाही आपण गोड पदार्थ दिला मित्रांनो तर त्याचे पैसे आपल्याला घ्यायचे नाही. आणि गोड पदार्थाचा व्यवसाय सुद्धा आपल्याला करायचा नाही मित्रांनो. म्हणजे एखादा गोड पदार्थ कोणी कोणी म्हणजे एखादी दुकानसुद्धा टाकतात, त्याच्याबद्दल पैसे घेतात, तर आपल्याला असं करायचं नाही मित्रांनो मेष राशीच्या लोकांना.
आणि आपल्याला काय करायचं आहे बघा मित्रांनो, गाईला आपल्याला पोळी खायला द्यायची आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे हे बघा, डाव्या हातामध्ये चांदीची अंगठी घालायची. डाव्या हातामध्ये चांदीची अंगठी घालायची आहे मित्रांनो. आणि आपण रात्री झोपताना उशीजवळ आपल्याला पाण्याचा ग्लास भरून ठेवायचा आहे मित्रांनो. आणि तो ग्लास सकाळी उठून आपल्याला कुठल्याही झाडाला किंवा कुठल्याही रोपाला आपल्याला ते पाणी घालायचे आहे मित्रांनो. हे बघा, हे उपाय करून बघा मित्रांनो. रोज आपल्या जीवनामध्ये रोज आपल्याला हे उपाय करायचे आहे मित्रांनो, हे नियम पाळायचे आहे. मेष राशीच्या लोकांनी बघा आपले आयुष्य कसे बदलतात मित्रांनो, कसे आपले आयुष्य बदलतात, कसे आपल्या आयुष्यामध्ये अडचणी कमी होतात मित्रांनो. तुम्ही करून तर बघा मित्रांनो हे उपाय मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.